सगळ्यांना धागा त्यांची नुसती भवती आमच्या रामाची शक्ती तुमको जय घोष आमचा नानाच्या ओठावर ही जान आम्ही अभिशान आम्ही अभिमान आम्ही शान आम्ही झलकतो आमच्या चेहऱ्याची हा माहोल सारा.
इडली डोसा विक्री करणाऱ्या गाडीला लात मारण्याच्या कारणातून सहा जणांनी एका हॉटेल चालकावर प्राणघातक हल्ला करत डोक्यामध्ये दगड घालून खून केल्याची धक्कादायक प्रकार सायंकाळी पाच वाजता क्रांतीनगर संभाजी चौकात घडली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सायंकाळी पाच वाजता नितीन शेट्टी वय वर्ष चाळीस हा तरुण संभाजी चौकामध्ये खाद्यपदार्थांच्या हॉटेलवर असताना घराशेजारी राहणारे पाच ते सहा संशयित तिथे आले. सकाळी तुम्ही आमच्या रोजीरोटीला लात मारली असा वाद घालत नितीन शेट्टीवर हल्ला केला. चाकू कोयत्यानं हल्ला केल्यानं शेट्टी रक्ताच्या थारोळ्यात पडला. संशयितांना दगड शेट्टीच्या डोक्यात घातल्यामुळे गंभीर जखमी झाले. नागरिकांची गर्दी झाल्यानंतर मारेकऱ्यांनी पलायन केलं. संशयितांनी मयत शेट्टी यांच्या घरांच्या कुंड्या शेट्टीच्या दुकानावर मारत दुकानाची तोडफोड केली. घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत संशयितांचा शोध सुरू करत सहा संशयितांचे नाव निष्पन्न केले. पथक संशयितांच्या मागावर आहे. रात्री उशिरापर्यंत मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. परिसरामध्ये दहशतीचं वातावरण, भरवस्तीमध्ये घडलेल्या या प्रकारानं परिसरामध्ये खळबळ उडाली आहे.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा.
इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बंडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.